14.2 स्वाध्याय बघणार आहात आपण. काल आपण बघितलं, ज्या अपूर्णांकाचा छेद सारखा असतो आणि छेद सारखा असताना अपूर्णांक लहान मोठा ठरवताना कोणता नियम आहे? हा, सांगा.
ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा.
हा, ज्याचा छेद सारखा असताना, छेद सारखा असताना ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा, ज्याचा अंश लहान तो लहान. हा पहिला नियम शिकलो. दुसरा, ज्याचा अंश समान आहे, अंश समान आहे, अंश समान आहे तर कोणता अपूर्णांक मोठा? हा.
अंश समान असताना ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा.
ज्याचा छेद लहान तो अपूर्णांक मोठा, बरोबर. पहिला नियम आपण असं शिकलो, छेद समान असताना ज्याचा अंश लहान तो अपूर्णांक लहान, ज्याचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा. कधी? छेद सारखा असताना. दुसरा नियम काय शिकलो? अंश सारखा असताना ज्याचा छेद लहान तो मोठा आणि ज्याचा छेद मोठा आहे तो लहान. तिसरा नियम की कोणाच सारखं नाही, कोणाच सारखं नाही, अंश पण सारखा नाही आणि छेद पण सारखा नाही. त्यावेळेस काय नियम ठरवला की पहिल्यांदा छेद काय करून घ्यायचा? समान करून घ्यायचा. छेद काय करायचा? समान करायचा आणि छेद समान करून मग त्याचा लहान मोठेपणा ठरवायचा. असं आपण काल शिकलो. आज काय करणार आहे? 14.2 मधला प्रश्न पहिला, पुढीलपैकी कोणत्या गटातील अपूर्णांक चढत्या क्रमाने लावलेले आहेत? पहिला गट बघूया. पहिला गट बघा, प्रश्न पहिला, त्यातला पहिला गट काय आहे? 7/11, 5/11, 3/11, 9/11. आपल्याला काय विचारलंय की हे अपूर्णांक चढत्या क्रमाने लावलेले आहेत ते बघायचं आहे. हो का? इथं 7/11 आहे, 5, 7 नंतर 5, हा ही मोठा अपूर्णांक आहे, हा लहान अपूर्णांक आहे, हे इथं चुकला. दुसऱ्या पर्यायाकडे जाऊया.
नाही सर, 9.11 मोठा आहे सगळ्यात.
पण 5 पेक्षा कोण मोठा आहे? 7 मोठा आहे सध्या. इथं या दोघांची तुलना चालू आहे. हे 9वा मोठा माहिती आहे की, पण आता आपण काय म्हणतोय की ह्या 7 आणि या 5 मध्ये 7 मोठा आहे, 5 लहान आहे. हे 3 इथं पाहिजे, 3 नंतर परत 5/11 पाहिजे, परत 7/11 आणि शेवटी 9/11 हे त्याच्या त्या ठिकाणी बरोबर आहे.
पण हे पर्याय चुकला, फक्त हे पहिल्यांदा आल्यामुळे. दुसरा पर्याय 3/11, 7/11, 5/11 आणि 9/11. हे 3/11 बरोबर आहे, पण इथं 7/11 मोठा आहे आणि 5/11 लहान आहे. ते इथं पाहिजे होतं आणि हे इथं पाहिजे होतं, हेही पर्याय चुकला. तिसरा पर्याय एक लक्षात घ्यायचा, आपण जशी चढता क्रम आणि उतरता क्रम करतो तसाच अपूर्णांकामध्ये पण तशीच क्रिया आहे. लहानाकडूनच चढत्या क्रमामध्ये लहानाकडून मोठ्याकडे जायचं, तसंच क्रिया अपूर्णांकामध्ये सुद्धा असते, तसाच तो नियम आहे. तिसरा बघूया, 3/11, 5/11, 7/11, 9/11. बरोबर आहे बघा, छेद सारखे आहे, छेदाचा विषयच नाही. आपल्याला लहान 3 आहे, 5, 7, 9 हा पर्याय चढत्या क्रमाचा आहे, हे त्याचं उत्तर आहे. प्रश्न दुसरा बघू. प्रश्न दुसरा, 119/19, 119/21, 119/17, 119/25 हे अपूर्णांक उतरत्या क्रमाने कसे लिहाल? हे अपूर्णांक उतरत्या क्रमाने कसे लिहाल? आता हा नियम दुसरा चालू आहे बघा. आज अंश सारखा असताना छेद उतरत्या क्रमाने लिहिले पाहिजे. हा, पहिल्यांदा बघा, मी तुम्हाला हे लिहून देतो. 119/19, 119/21, 119/17 आणि 119/25. मला सांगा नियम काय सांगतोय? नियम काय सांगतो?
ज्याचा अंश लहान असतो.
हा हा, ज्याचा अंश सारखा आहे त्यावेळेस छेद ज्याचा लहान तो अपूर्णांक मोठा. कोण लहान आहे हो? हा हो का, 17 लहान म्हणल्यानंतर हा मोठा, उतरत्या क्रमाने जायचं आपण, बरोबर. पहिल्यांदा हा येईल 17, 17 नंतर कोण हो?
19.
19, 19 नंतर 21, 21 नंतर
21. 21. 25.
ही झाला उतरता क्रम, उतरता क्रम ही मोठा, हा परत हे लहान लहान लहान, हा असा झाला उतरता क्रम. पुढं प्रश्न तिसरा, हा प्रश्न तिसरा बघा.
प्रश्न तिसरा काय आहे? तर प्रश्न तिसरा असा सांगितलाय, 17/8 चौकोन दिले आहे, 23/6. चौकोनाच्या जागी कोणतं चिन्ह येईल? चौकोनाच्या जागी कोणतं चिन्ह येईल? आता बघा, आता आपल्याला ह्या चौकोनाच्या ठिकाणी हे, हे आणि हे या तीन चिन्हापैकी कोणतंही चिन्ह आपल्याला दाखवायचं आहे. पहिल्यांदा काय करावं लागेल? यांचा छेद आपल्याला सारखा करावा लागेल. छेद सारखा करण्यासाठी या 8ला आणि या 6च्या पटीत संख्या असणारा आपल्याला बघावं लागेल. या ह्याला, या 6ला, ह्याला आणि ह्याला गुणायचं. 8 संग 48, 17 सक्क
42. नाही नाही.
17 सक्क किती?
102.
102. हा हो का? 7 चुकून 42, हाता गेला 4, सायक 7, 7 4 10. बरोबर. आविष्कार दादाने व्यवस्थितपणे पाठ केले. 17 संग 102, 23 गुणुले 6, 6 आणि या 23ला आता आपण काय केलं? ह्या अपूर्णांकाला 6 न गुणलं होतं. आता ह्या अपूर्णांकाला 23/6ला ह्या छेदाला गुणायचं, म्हणजे आपलं उत्तर येत आहे 6 8 48. बघा, 23 8, बघा, हा 3 8 24, हाता गेला 2, 3 दोन्ही सॉरी, 8 दोन्ही 16, 16 आणि 2 18, 8 3 8 3 24, हाता गेला 2, 8 दोन्ही 16, 16 आणि 2 18. बघा कोण मोठा आहे याच्यात? 102/48 आणि 184/48. मोठा कोण झाला? 184. इथं येणार असं पर्याय कितवा येईल? 2 पर्याय येईल. पुढचा प्रश्न बघू. प्रश्न चौथा, 15/27, 13/27, 14/27, 17/27. हा छेद सारखा आहे. छेदाचा नियम कोण सांगताय? हा सांगा, चला तिकडचं दादा, तिकडचं काय त्याचं नाव?
छेद समान आहे.
नाही रे, हा हा छेद समान आहे.
छेद समान आहे, पण अंश लहान मोठा आहे.
हा.
मग अंश ज्याचा अंश लहान तो लहान, ज्याचा अंश मोठा तो मोठा.
बरोबर.
छेद सारखा असताना ज्याचा अंश लहान तो लहान. कोण लहान आहे? 13/27. आपल्याला काय म्हणाले? उतरता क्रम का चढता क्रम म्हणणार नाही बघा. हा? उतरता क्रम. हा, मग आपण काय करूया? मोठ्याकडं मोठा कोण आहे? 17. 17/27. नंतर 17 नंतर कोण? 15/27, 14/27 आणि 13/27. हा उतरता क्रम झाला. असा पर्याय क्रमांक 3 येईल. पर्याय क्रमांक 3 येईल. प्रश्न पाचवा काय म्हणालाय? 11/5, 11/7, 11/5, 11/9, 11/8, 11/6. हे अपूर्णांक चढत्या क्रमाने लिहिल्यास मध्यभागी कोणता अपूर्णांक येईल? चढत्या क्रमाने लिहिल्यास चढता क्रम. एक लक्षात घ्या, अंश सारखा आहे. हा, मग काय करावं लागेल चढत्या क्रमामध्ये? हा, अंश सारखा असताना जो छेद लहान तो मोठा असतो. मग जो छेद कुठला लहान आहे बघण्यापेक्षा आपण मोठा कोण आहे तो घेऊ. मोठा मग काय होईल? लहान होईल. मोठा कोण आहे? 9. हा, आता आपल्याला काय लावायचं आहे? चढता क्रम. छेद मोठा तो लहान आहे. हा, 11/9, परत कोण? 11/8, परत 11/6, 11/6, 11/5. हा झाला मोठा. इथं 2 आणि इथं 2 आणि ही झाला मध्यभागी 11/7. हा कोण आहे? मध्यभागी आहे. ही काय आहे? मध्यभागी आहे. प्रश्न सहावा. हा, प्रश्न सहावा बघूया. सोपा आहे का नाही?
हो.
प्रश्न सहावा. 7/9, 5/9, 2/9, 8/9. या संख्या चढत्या क्रमाने लिहिल्यास तिसऱ्या आणि पहिल्या आणि तिसऱ्या संख्येची बेरीज किती? चढत्या क्रमाने लिहिल्यास. हा, चढत्या क्रमाने लिहायचा आहे. छेद सारखा आहे. कोणता नियम येईल? हा, आता बघा काय करूया, चढत्या क्रमाने लिहायचा आहे. छेद तर सारखा आहे, ज्याचा अंश लहान तो लहान. कोण लहान आहे? 2. परत कोण? 5/9, परत कोण? 7/9, परत 8/9. असा चढता क्रम आहे. आपल्याला काय म्हणाल? ही 1 नंबर, ही 2 नंबर, हा 3 नंबर आणि हा 4 नंबर. पहिल्या आणि कितव्या म्हणालाय? पहिल्या आणि तिसऱ्या संख्येची बेरीज. पहिला होता हा आहे, आणि तिसरा हा आहे चढत्या क्रमामधला 2/9 अधिक 7/9 यांची बेरीज करायची आहे. आता बेरीज करत असताना छेद सारखा आहे, एकच छेद घ्यायचा. 2 अधिक 7 2 अधिक 7 किती येईल?
8 9. 9.
9 येईल. का 8 येईल?
नाही.
नाही, 9 येईल. आणि 9 एक 9.
पर्याय पहिला.
पर्याय पहिला सोडवा.